सांगलीतील कृष्णा नदीत वृद्धाचा बुडून मृत्यू, रेस्क्यू टीमने काढला मृतदेह. सांगली शहरातील सरकारी घाट कृष्णा नदी पात्रामध्ये 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता एक व्यक्ती बुडल्याची माहिती सांगली शहर पोलीस ठाणे व स्थानिक नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली. माहिती मिळताच पोलीस व आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले.
रेस्क्यू टीमने तात्काळ शोध मोहीम राबवून मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मृत व्यक्तीचे नाव बाजीराव चौगले, वय 74, राहणार लक्ष्मी मंदिर, महादेव हाऊसिंग सोसायटी, सांगली असं आहे. कृष्णा नदीच्या काठावर चप्पल व एक चिठ्ठी आढळून आल्याने नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली होती. मृतदेह पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या रेस्क्यू मोहिमेत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, अमीर नधाप, आकाश कोलप आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.